आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस, वार शनिवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी देहू येथे शाळा प्रवेशोत्सव आणि शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक दोन याचे आयोजन खूप उत्साहात आणि आनंदात करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ रसिकाताई काळोखे व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ वडेताई यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या इतर सदस्या व पालक व आणि विद्यार्थी उपस्थित होते. स्वागतासाठी सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली होती. शाळा प्रवेशासाठी पालकांची व विद्यार्थ्यांची लगबग चालू होती. नवीन प्रवेशार्थींना टोप्या, चॉकलेट देऊन त्यांचे स्वागत चालू होते. मुलांच्या व पालकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह ओसांडून वाहताना दिसत होता. सकाळच्या रम्य वातावरणात आमच्या शाळेच्या बागेत ही फुलपाखरे रमून गेली होती. मुख्याध्यापक श्री डोंबे सरांबरोबरच आम्ही सर्व शिक्षकही आपापल्या कामात मग्न होतो. मुलांचे शाळेचे पहिले पाऊल कागदावर उतरवत होतो, उमटवत होतो. सगळीकडे आनंदी आनंद चालू होता. शिक्षकांच्या खांद्याला खांदा लावून सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य प्रवेशोत्सवात सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी मुलांचे स्वागत पुस्तक वाटून करण्यात आले. सेल्फी घेण्याचा मोह विद्यार्थ्यांबरोबरच पालकांनाही आवरता येत नव्हता. या कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व मान्यवर यांचे शाळेच्या वतीनं शतशः आभार. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.